आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे युवा नेते राजवर्धन घोरपडे, भाजपा तालुका अध्यक्ष उदय भोसले, जनसुराज्य पक्षाचे युवा नेते शंतनू सगरे यांनी निवडणूक रणधुमाळीच्या अनुषंगाने कोकळे येथे प्रचार शुभारंभ प्रसंगी दिलेली प्रतिक्रिया. T S News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
सर्व प्रचार यंत्रणा सुरू आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना निश्चितपणानं तालुक्याच्या विकासाचं विजन आमच्या तमाम मंडळींच्या पुढे आहे. या तालुक्यातील शेती अधिक किफायतशीर करणं, या तालुक्यात मूलभूत सुविधांची जी उणीव आहे, रस्त्यांची बिकट अवस्था झालेली आहे, ह्या सर्व ट्रान्सफॉर्मर, महावितरणच्या विद्युत व्यवस्थेची वितरणाची व्यवस्था कुचकामी ठरलेली आहे. रात्री शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत नाही, रात्रीची लाईट मिळते, ह्या सर्व प्रश्न आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तरुण मुलांच्या हाताला काम देण्यासाठी इथनं पुढच्या काळामध्ये हा जो विकासाचा बॅकलॉग आहे हे भरून काढण्याकरिता या निवडणुकीला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य पक्ष आणि काही आमचे घटक मित्रपक्ष यांच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
यामध्ये
केंद्रात, राज्यात भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे. आज आपण बघताय संपूर्ण पद्धतीने कशा पद्धतीने या राज्याचा, देशाचा एकूण जवळजवळ दोन हजार सत्तेचाळीसचं व्हिजन भारत महासत्ता बनवण्याच्या दृष्टीनं काम चालू आहे आणि ते व्हिजन घेऊन आज आम्ही जनतेच्या समोर जात आहोत. या राज जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे, या तालुक्यामध्ये जी परिस्थिती आहे, गेल्या सतरा ते अठरा वर्षामध्ये ज्या तालुक्याची जशी फरफट झालेली आहे ती भरून काढण्यासाठी या ठिकाणी आम्ही घोरपडे सरकारच्या नेतृत्वात सर्व महायुती अशी निर्माण केलेली आहे. आणि या महायुतीच्या माध्यमातून जनतेलाही आता कळून चुकलेलं आहे की आपली माणसं कोण आहेत, आपल्या कामाची माणसं कोण आहेत, या तालुक्याच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवणारी माणसं कोण आहेत आणि या तालुक्यासंग दुजाभाव करणारी माणसं कोण आहेत, कार्यकर्त्यांना न्याय देणारा पक्ष कोणते आहेत, न्याय देणारे नेते कोणते आहेत आणि राजकारणातली एक प्रकारची दलाली निर्माण कोणी केली या तालुक्यामध्ये, या तालुक्याची जनता जाणते. या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही बॅकलॉग निर्माण झालेलं आहे, या तालुक्यातली जी फरफट झालेली आहे ते भरून काढण्यासारखी आदरणीय घोरपडे सरकारांच्या नेतृत्वात हे महायुतीचं पॅनेल या ठिकाणी आम्ही सर्व घटक पक्षांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळात हे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास या जनतेच्या ताकदीवर आम्ही आपल्या ठिकाणी व्यक्त करतो.
तसं बघितलं तर लोकांच्यातनं आज आम्ही प्रतिसाद घेतलेला आहे. खूप चांगला प्रतिसाद आपल्याला लोकांकडनं मिळत आहे. आणि जसं की आपण बघतच आहात की आपण उमेदवारी ही एकदम साधे उमेदवार आपण आज दिले आहेत, भाजपचे असतील, राष्ट्रवादीचे असतील. मग माझी सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की समाजसेवेची आवड असणाऱ्या आणि समाजसेवेला वेळ देणारे असे आपण उमेदवार दिलेले आहेत. आणि जसे की बाळराजांनी सांगितलंच की तरुणांना रोजगार देण्याचा ह्या पट्ट्यात कोकळा पंचायत समिती गण असू दे, कुच्ची पंचायत समिती गण असू दे, ह्या पट्ट्यातल्या तरुणांना रोजगार कसा मिळेल ह्याच्याकडे आमचं हे विजन असणार आहे. आणि शेती निगडीत जे व्यवसाय आपल्याला काय अनेक उभा करता येईल हे आमच्या डोक्यात धोरणं आहेत. एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण घड्याळ आणि आमच्या महायुतीला प्रचंड बहुमताने विजय करा.
ठीक आहे. दोन्ही दोन्ही
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे दोन हजार सव्वीस.
हम्म.
यामध्ये महायुतीतून जनस्वराज्य पार्टी असेल, कारखाना गट असेल किंवा बीजेपी असेल, राष्ट्रवादी अं, अजित पवार गट असेल, यामध्ये आता सध्या अशी परिस्थिती आहे, कारखाना गट एकीकडे काम करतोय आणि तुम्ही तर सध्या आता बीजेपीच्या महायुतीमध्ये फिरता, तर कारखाना गट तुमचं काम करणार का?
हम्म. करणार, शंभर टक्के करणार. आज कोकळ्यातील आमचे सर्व कोकळा असू दे, करलट्टी असू दे, बसापवाडी असू दे, मोगमवाडी असू दे, इरळी असू दे, तुम्हाला अलकुड येस असू दे, सर्व पट्ट्यात ह्या कोकळा पंचायत समिती गणात सर्वजण खाली आपले उमेदवार अं, मीनाताई गजानन ओलेकर असतील कोकळा पंचायत समिती गणात कमळ चिन्ह आहे आणि वर कुच्ची पंचायत समिती गणाला इंद्रजित कासलिंग कोळेकर यांचं घड्याळ चिन्ह आहे. माझ्या सर्व ह्या कुच्ची पंचायत कुच्ची जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी घड्याळ आणि खाली कमळ ह्या चिन्हासमोरील बटन दाबून ह्या उमेदवारांना विजय करावा.
परंतु आलकुड गटातील काय कारखाना तुम- कारखाने जे प- म्हणजे तुमच्या घटक पक्षातले आहेत ते इतर पक्षामध्ये भाषण करताना प्रचार फेरीमध्ये सध्या सक्रिय आहेत, याबद्दल तुम्ही काय बोलता?
त्या गावात तुम्हाला नक्कीच निकालाच्या रूपात उत्तर मिळेल, एवढंच.